बाई टीव्ही बी चालू व्हायना गेली, काय झाले की?
हो सासूबाई सासूबाई.
काय हाय?
अहो सासूबाई, तुम्हाला माहित झालंय का?
काय झालंय?
अहो गल्लीमध्ये किती चोऱ्या वाढल्या आता. अहो लय चोऱ्या व्हायला लागल्या आता.
हो जावे बापू, मला बी माहितीये आमच्या गलीमध्ये लई चोऱ्या वाढल्यात म्हणून.
मला काय वाटतंय, आपण एखादा कुत्रा पाळला पाहिजे.
कुत्रा पाळला पाहिजे? पण काय गरज आहे आपल्याला कुत्रा पाळायची? हो आई, ह्यांनी म्हणते ते खरं आहे, आपण एखादं कुत्रा पाळलंच पाहिजे. घरामध्ये एक कुत्रा असताना दुसरा पाळायची काय गरज आहे का? पण आपल्या घरामध्ये कुठं कुत्रा आहे? आता हे बी सांगावं लागतं का घरामध्ये कुत्रा आहे का नाही ती? हे काय जावई बापू आहेत ना, रोज ह्यांना पाच सहा भाकरी खाऊ घालतो आणि साधे ह्यांना घर सांभाळणं व्हायना का? हो
काय हो सासूबाई, मला कुत्रा म्हणता होय तुम्ही?
मी म्हणले होय तसं तुम्ही कुत्रा हाव म्हणून.
मला कळना गेलं होय, मीच पाच सहा भाकरी खातोय की दुसरं कोण आहे या घरामध्ये पाच सहा भाकरी खाणार? हा मला नाव ठेवताव का?
वारवा म्हणजे स्वतः अंगलट आणून घ्यायला तुम्ही तर.
डंगरे, मला कळते का नाही? हा लय शहाणी आहेस तू, बस शांत. ए चल ग, नाही राहायचं इथं, आपण जाऊ तिकडं आपापल्या गावाकडं. हिच्याकडे लय खायला आहे का? नाही राहायचं. बरं पिशवी आणि चल चल, बस इथे डंगरे तू एकटीच.